तडवळे येथे आंतरराष्ट्रीय योग दिन भक्तियोग दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा. तडवळे, तालुका शिराळा येथे आंतरराष्ट्रीय योग दिन जिल्हा परिषद सांगली, विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली व चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने भक्तियोग दिन म्हणून गुरुवर्य SH Patil विद्यालय तडवळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी योग केंद्र संचालक व योग शिक्षक म्हणून शिक्षक मोहन पवार व श्रीकांत सागावकर यांनी काम पाहिलं. विठ्ठल विठ्ठल या वारकरी संगीताच्या तालावर भक्तियोग कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्वांनी विठ्ठलाचं नामस्मरण करत योग कार्यक्रमात आनंदाने तल्लीन झाले होते. यावेळी सरपंच प्रियंका पाटील, मुख्याध्यापक शहाजी मिसाळ, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, बाबासाहेब पाटील सर, ग्रामविकास अधिकारी प्रभावती भोसले, भास्कर पाटील, अरुण गायकवाड, राजू पाटील, दत्तात्रय पाटील, निलेश कांबळे, अनुराधा पाटील, ज्योती गायकवाड, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील, जयसिंग सुतार, तानाजी जाधव, निवास लोखंडे, ऑपरेटर वैशाली शेळके, सुजल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ बहुसंख्येने महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
तिसरा आवर्तन. श्वास जिभेच्या सुरडीतून सावकाश घ्या. ओठ बंद करा, नाकपुड्या वाटे श्वास सोडा. शेवटचा आवर्तन. जिभेच्या सुरडीतून श्वास सावकाश घ्या, ओठ बंद करा, दोन्ही नाकपुड्या वाटे. दोन्ही हाताची जी बोटे आहेत, करंगळी खालच्या ओठाच्या खाली, अनामिका वरच्या ओठावर, मध्यमा नाकाच्या बरोबर बेचक्यामध्ये हाडाच्या खालच्या बाजूला, तर्जनी डोळ्यावर आणि अंगठा कानामध्ये, कानाच्या छिद्रामध्ये घाला. अशा प्रकारे षण्मुखी मुद्रा. दुसरं आवर्तन. परत एकदा श्वास भरून घ्या, पूर्ण छातीभर. शेवटचं आवर्तन. श्वास भरून घ्या. षण्मुखी मुद्रा. डोळे अलगद मिटलेले, पाठीचा कणा सरळ किंवा श्वास प्रश्वासाबरोबर राहा.
श्वासाबरोबर आपण आहोत. आपोआप चालणारा श्वास आहे. हळूहळू श्वासाची गती मंद होत चालली आहे. विचाराची धाव कमी कमी होत चालली आहे. मन एकाग्र होत चालले आहे. या अवस्थेमध्ये आपण काही क्षण बसून राहायचं आहे. सावकाश हळुवारपणे आपण आता ध्यान संपवणार आहोत. दोन्ही हात एकमेकावर घासा, चेहऱ्यावर हात फिरवा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.